यमराजाने लोकांना मारायचं नाही असं ठरवलं. त्यामुळे सगळे देव चिंतेत पडले. माणसं अमर होतील अशी त्यांना भीती वाटू लागली. म्हणून सगळे ब्रह्मदेवाकडे गेले. ब्रह्मदेव म्हणाले, काळजी करू नका, यमराजाचं एक सत्र सुरू आहे. हे सत्र संपेपर्यंत अशी परिस्थिती राहील. नंतर यमराज तुम्हा देवांच्या रूपानेच पृथ्वीवरील मनुष्यांना संपवेल. आता कोणते देव मनुष्य रूपाने पृथ्वीवर येणार होते? हे पूर्वजन्मीचे पांडव तर नाहीत ना? जाणून घेऊ पांडव आणि द्रौपदीच्या पूर्वजन्माची कथा आणि त्याचबरोबर भावंडांमध्ये द्रौपदीमुळे वैर उत्पन्न होऊ नये यासाठीची योजना. द्रौपदीचा बंधू शोभणाऱ्या नारायणाला वंदन करून कमेंटमध्ये जय हरी नक्की लिहा. तर यमराजाने सत्र सुरू ठेवलं की लोकांना मारायचं नाही. इंद्रदेव जिथे सत्र चालू होतं तिथे फेरफटका मारायला गेला. त्याला गंगातीरी एक सुंदर तरुणी दिसली. ही तरुणी रडत होती. त्याने तिची विचारपूस केली. एकमेकांशी संवाद साधत साधत बोलत बोलत ते हिमालयाच्या शिखरावर पोहोचले. तिथे हिमालयाच्या मस्तकावर इंद्राला एक जण आपल्या पत्नीसह विराजमान झालेला दिसला. इंद्राने विचार केला की माझी सत्ता सर्वत्र असताना हिमालयाच्या शिखरावर हा कोण विराजमान झालाय? मात्र तिथे बसलेला दुसरा तिसरा कोणी नसून स्वतः भगवान शंकर होते. त्यांनी ओळखलं की इंद्राला आपल्या सत्तेचा गर्व झालाय. भगवान शंकराने इंद्राचं गर्वहरण करायचं ठरवलं. भगवान म्हणाले, तू स्वतःला इतका सामर्थ्यशाली समजतोस ना? तुझ्यासारख्याच अजून चार इंद्रांना असा गर्व झाला. त्यामुळे तुम्ही पाचही जण मनुष्य योनीमध्ये जन्म घ्याल. बघा ना, अहंकार असेल तर बिचाऱ्या देवांची पण सुटका नाही. या सगळ्या कथा रंजक पद्धतीने काही ना काहीतरी आपल्याला आजच्या काळातही शिकवतात. तुम्हाला काय वाटतं? तर इंद्रदेवाला सुद्धा त्याला झालेल्या गर्वामुळे भगवान शंकराचा रोष पत्करावा लागला. इंद्र घाबरला. भगवान शंकर म्हणाले, घाबरू नकोस, तुम्ही पाचही जण पराक्रमी व्हाल, तुमच्या शौर्याने पृथ्वीवरील माणसांना संपवाल. आता इंद्राच्या लक्षात आलं की ब्रह्मदेव असं का म्हणाले की यमराज तुम्हा देवांच्याच रूपाने पृथ्वीवरील माणसांना संपवेल. इंद्र म्हणाला, मी स्वतः नाही पण मी माझा अंश पृथ्वीवर पाठवेन. भोळ्या शंकराने याला मान्यता दिली. इंद्राचा अंश म्हणजेच कुंतीला इंद्रापासून झालेला पुत्र अर्जुन. बाकी चार इंद्र हे देखील कुंती आणि माद्रीच्या पोटी जन्माला आले. अर्थात कुंतीला यमधर्मापासून युधिष्ठिर प्राप्त झाला, कुंतीला वायूपासून भीमसेन नावाचा पुत्र झाला, माद्रीला अश्विनी कुमार यांच्यापासून नकुल सहदेव प्राप्त झाले. अशी ही पांडवांच्या पूर्वजन्माची कथा. अशाच रंजक कथांसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा.
पण मग गंगातीरी रडत बसणारी आणि इंद्रासोबत हिमालयावर आलेली ही तरुणी कोण होती? तर ही तरुणी एका ऋषींची कन्या होती. अत्यंत रूपवान आणि गुणवान असूनही तिचं लग्नच ठरत नव्हतं. त्यामुळे तिने शिवाची कठोर तपश्चर्या केली. भगवान शंकर प्रसन्न झाले. मला सर्व गुण संपन्न पती मिळू दे असं ती तरुणी वारंवार म्हणाली. भगवान शंकर म्हणाले, तथास्तु, तुझ्या म्हणण्याप्रमाणे तू पाच पुरुषांची पत्नी होशील. तरुणी गडबडली आणि म्हणाली, मी तर एकच पती मिळू दे असं म्हटलं. भगवान शंकर म्हणाले, परंतु तू हा वर पाच वेळा मागितलास, त्यामुळे तुला पाच पती प्राप्त करण्याची इच्छा आहे असं मी समजलो. त्यामुळे जन्मांतरी तुला पाच पती प्राप्त होतील. कथा आवडत असेल तर एक लाईक करून पुढे जाऊ. द्रुपद राजा, ही तरुणी या जन्मी तुझी कन्या द्रौपदी म्हणून जन्माला आली आहे असं व्यास महर्षी द्रुपद राजाला म्हणाले. आपली कन्या पाच जणांची पत्नी कशी होणार याविषयीचा त्याचा संभ्रम दूर झाला. त्याची खात्री पटली की स्वयंवरात द्रौपदीला जिंकणारा अर्जुन होता आणि बाकीचे त्याचे बंधू. मग अनुक्रमे द्रौपदीचा पाचही पांडवांशी विवाह झाला. ही बातमी वाऱ्यासारखी हस्तिनापूरपर्यंत पोहोचली. राजा धृतराष्ट्राने वरवर चांगुलपणा दाखवण्यासाठी पांडवांना द्रौपदी आणि कुंतीसह बोलावणं पाठवलं. आपण किती थोर आहोत हे दाखवण्यासाठी कौरवांनी पांडवांना अर्धराज्य म्हणून खांडवप्रस्थ बहाल केलं. पांडवांनी कुशल कारागिरांच्या मदतीने खांडवप्रस्थ सजवलं. इतकं सुंदर केलं की त्याला इंद्रप्रस्थ असं नाव पडलं. इंद्रप्रस्थ नगरीमध्ये नारद मुनींचं आगमन झालं. द्रौपदीने त्यांचे आशीर्वाद घेतले. आता नारद मुनी केवळ पाच पांडवांशी बोलू लागले. ते म्हणाले, तुमची पत्नी द्रौपदी अत्यंत सुंदर आहे, मात्र यामुळेच तुमच्यामध्ये फूट पडू शकते. अशी फूट सुंद आणि उपसुंद या राक्षसांमध्ये पडली. युधिष्ठिराला ही कथा ऐकण्याची इच्छा झाली. नारद मुनी सांगू लागले, सुंद आणि उपसुंद नावाचे दैत्य होऊन गेले. हे दोघे भाऊ होते. दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम होतं, त्यामुळे त्यांना कोणीच वेगळं करू शकत नव्हतं. त्यांनी कठोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवांना प्रसन्न करून घेतलं. अमरत्व मागितलं. अमरत्व देणं शक्य नाही असं ब्रह्मदेव म्हणाले. मग आता दैत्यांनी डोकं लावलं. एकमेकांच्या प्रेमामुळे ते म्हणाले, एकमेकांशिवाय आम्हाला कोणीही मारणार नाही, हा वर द्या. ब्रह्मदेव तथास्तु म्हणाले. सुंद आणि उपसुंद खुश झाले, कारण दोघांमध्ये इतकी एकी होती की ते एकमेकांविरुद्ध जाऊच शकत नव्हते. त्यामुळे एकमेकांना मारायचा प्रश्नच नव्हता. म्हणजे एक प्रकारे हे अमरत्वच होतं. आता दोघांनी मिळून धुमाकूळ घालायला सुरुवात केली. हवं त्याला ते मारत होते, हवं त्याला जिंकून घेत होते. देवांना मात्र आता चिंता वाटू लागली. मग ब्रह्मदेवांनी तिलोत्तमा नावाच्या अप्सरेला या दोघांकडे पाठवलं. तिचं सौंदर्य देवांना सुद्धा भुरळ पाडणारं होतं.
फुलं वेचायच्या निमित्ताने तिलोत्तमा सुंदोपसुंदाजवळ गेली. अर्थातच ते तिच्याकडे आकर्षित झाले. इतके की ही माझी, ही माझी असं म्हणू लागले. कोणीच मागे हटेना. दोघांना आपल्या सामर्थ्याचा प्रचंड गर्व होता. तिलोत्तमेवरून दोघांच्यात युद्ध सुरू झालं. हे युद्ध इतकं टोकाला गेलं की यामध्ये या दोघांचंही निधन झालं. तिलोत्तमा कोणालाच प्राप्त झाली नाही. त्यांनीच मागितलेल्या वराप्रमाणे अखेर एकमेकांनाच मारून ते दोघे संपले. भावंडांमध्ये होणाऱ्या या प्रकारच्या भांडणाला आजही सुंदोपसुंदी असं म्हणतात. बघा ना, वृत्ती राक्षसी असली तरी देखील एकमेकांवर इतकं प्रेम असणारे दोन भाऊ त्यांच्या या राक्षसी वृत्तीमुळेच अखेर एकमेकांचे वैरी ठरले. आजही असे सुंद आणि उपसुंद पाहायला मिळतात का? असे धुमाकूळ घालणारे माणसाच्या रूपातील राक्षस आहेत का? हे तुम्हीच कमेंट करून सांगा. नारद मुनी म्हणाले, तुमच्यात असा भेदभाव उत्पन्न व्हायला नको अशी व्यवस्था करा. असं सांगून नारद मुनी निघून गेले. भावंडांना नारद मुनींचं म्हणणं पटलं. त्यांनी ठरवलं की द्रौपदी संबंधी आपण एक व्यवस्था करू. एक बंधू द्रौपदी सोबत एकांतात असताना दुसऱ्याने तिथे जाऊ नये. तसं केल्यास त्याने बारा वर्ष वनवास भोगायला जावं. काही काळ सर्वांनी सुखात उपभोगला. द्रौपदीच्या सान्निध्यामुळे पांडवांचं मन प्रसन्न होतं. एकूणच काळ खूप आनंदाचा होता. मात्र एक दिवस भलतच घडलं. एक सज्जन रडत रडत दरबारात आला. तो म्हणाला, माझं गोधन अर्थात गायी भामट्यांनी चोरल्या. चोराला पकडण्याच्या उद्देशाने अर्जुन शस्त्रागाराच्या दिशेने जाऊ लागला. मात्र नेमके तिथे युधिष्ठिर आणि द्रौपदी एकांतात बसले होते. गायी वाचवण्यासाठी अर्जुनाला शस्त्र घेण्यासाठी तिथे जाणं भाग पडलं. त्याने चोरांचा पाठलाग करून सज्जनाला गायी परत मिळवून दिल्या. मात्र द्रौपदी युधिष्ठिरासोबत एकांतात असताना अर्जुनाने तिथे प्रवेश केला. त्यामुळे तो बारा वर्ष वनवास भोगण्यासाठी निघून गेला. अर्जुन वनवासासाठी गेल्यावर त्याला कोणते कोणते अनुभव आले, त्याच्यासोबत काय काय घडलं, कोणाकोणाशी त्याचा संबंध आला, हे सगळं जाणून घेण्यासाठी इथे क्लिक करा. द्रौपदी पाच जणांची पत्नी होण्यामागे अजून कोणती कारणं होती हे जाणून घेण्यासाठी इथे क्लिक करा. रामकृष्ण हरी.